नमस्कार, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला चिकन बिर्याणी दाखवणार आहे. चला तर त्याची कृती बघून घेऊया.
इकडे मी 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे. आता त्याच्यात मी मीठ घालत आहे. हे पुदिना आहे, बारीक चॉप करून घालत आहे. ही आलं लसूण मिरचीची पेस्ट घालत आहे. हा दही घालत आहे.
मी दही कमीच घातलेलं आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जास्त घालू शकता.
हा बिर्याणी मसाला घालत आहे. तुम्ही कोणताही बिर्याणी मसाला घेऊ शकता. मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला चिकन मॅरिनेट करून ठेवायचं आहे. कमीत कमी 1 तास तरी मॅरिनेशन करून ठेवायचं आहे चिकनला.
इकडे मी कांदा तळत ठेवलेला आहे. कांदा लांबसर असा कापून घेतलेला आहे आणि तो ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. इतपत ब्राऊन झाला पाहिजे.
इकडे मी 2 कप तांदूळ घेत आहे, बासमती तांदूळ घेत आहे. अर्धा तास हा बासमती तांदूळ भिजून घ्यायचा आहे आपल्याला.
पहिला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, नंतर अर्धा तास भिजत घालायचा आहे तांदूळ. आज मी बिर्याणीचं चिकन कुकरमध्येच करणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अख्खे गरम मसाले घालायचे आहेत. तेजपत्ता, वेलची, दालचिनी, लवंग, मिरी हे सगळे मी गरम मसाले घातलेले आहेत. आता मी लांब चिरलेला, उभा चिरलेला असा कांदा याच्यामध्ये घालत आहे. इथे मी जवळजवळ 7 ते 8 मोठे कांदे घेतलेले आहेत. 1.5 किलो चिकन आहे, त्याला 7 ते 8 मोठे कांदे घेतलेले आहेत. हे तेलावर छान असे परतवून घ्यायचे आहेत. कांदा मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचा आहे. इकडे मी लसूण आणि आलं घेतलेलं आहे, ते खलबत्त्यामध्ये चेचून घ्यायचं आहे. लसूण आलं खलबत्त्यामध्ये चेचलं की त्याची चव खूप छान अशी येते. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा शिजला गेलेला आहे, थोडासा असा गोल्डन झालेला आहे. आता त्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये चेचलेलं लसूण आणि आलं घालत आहे. हेही छान असं परतवून घ्यायचं आहे. कांद्यामध्ये व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो घालत आहे.
तोही शिजून घ्यायचा आहे. टमॅटो तुम्ही कमी जास्त करू शकता.
इकडे मी अर्धा चमचा हळद घालत आहे. हा आगरी मसाला घालत आहे. 3 चमचे आगरी मसाला घालत आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण आपल्याला तांदूळ पण येणार आहे, त्या अंदाजाने तुम्ही मसाला घाला. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये मी मॅरिनेट केलेलं चिकन घालत आहे. चिकन छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यांमध्ये पूर्ण चिकन मिक्स झालं पाहिजे. आता याच्यावर मी झाकण देत आहे. आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे.
हे बघा, एक वाफ काढून झालेली आहे. आता दह्यामुळे आणि चिकनमुळे थोडं पाणीही सुटलेलं आहे याला. तर आता कुकरचं झाकण लावून मी हे 2 शिट्ट्या घेऊन शिजवणार आहे. मी 2 कप तांदूळ घेतलेला आहे आणि इथे मी 5 कप पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडं मीठ घालत आहे, थोडंसं तेल घालत आहे.
तेल घातला की तांदूळ चिकटला जात नाही म्हणून मी याच्यात तेल घातलेलं आहे. आता आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये हा भिजवलेला तांदूळ घालत आहे. आता याला घाटा मारून घ्यायचा आहे. आता आपल्याला तांदूळ शिजून घ्यायचा आहे. छान अशी उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता आपला हा तांदूळ शिजत आलेला आहे. हा भात पूर्ण शिजवायचा नाहीये, थोडासा कच्चा ठेवायचा आहे. तर हा तयार झालेला आहे. तर आता हा चाळणीत काढून घ्यायचा आहे.
आता 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. बघूया आपला चिकन कसं झालेलं आहे ते. तुम्ही बघू शकता मस्त असं चिकन तयार आहे. हे बघा, याच्यात अजूनही थोडं पाणी आहे, तर आपण गॅस चालून हे पाणी आटवून घेऊयात. तुम्ही बघू शकता चिकन आता मस्त सुकं झालेलं आहे. आता याची लेअर लावून घेऊयात आपण. भातही चांगला तयार झालेला आहे. चला तर आता आपण लेअर लावून घेऊयात. इकडे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याला मी सर्व बाजूने तूप लावत आहे. तुम्हाला तूप नको असेल तर तुम्ही तेलही लावू शकता. हे बघा, तूप लावून घेतलेलं आहे मी. आता याच्यावर मी शिजलेला भात घालत आहे. अशा पद्धतीने भात घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर घालू शकता, ऑप्शनल आहेत कलर. मी ग्रीन कलर घातलेला आहे. इकडे थोडा मी लेमन कलर घालत आहे. आता यावर मी चिकन घालत आहे. चिकनचे पीसेस आणि ग्रेव्ही घालायची आहे सोबत. अशा पद्धतीने. आता याच्यावर मी तळलेला कांदा घालत आहे. पुन्हा भात घालत आहे. अशा पद्धतीने भात घालायचा आहे. सर्व कव्हर करून घ्यायचं आहे. आता याच्यावर मी पुन्हा कलर घालत आहे, ग्रीन कलर, लेमन कलर. आता यावर मी कोथिंबीर आणि पुदिना घालत आहे.
याच्यावर मी बिर्याणी मसाला घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही बिर्याणी मसाला घालू शकता. तर पुन्हा याच्यावर मी तळलेला कांदा घालत आहे. तर पुन्हा मी घी घालत आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, हे ऑप्शनल आहे. आता हे व्यवस्थित कव्हर करून घेणार आहे मी. इकडे गॅसवर तवा ठेवलेला आहे मी, त्याच्यावर मी हा बिर्याणीचं भांडं ठेवणार आहे.
तवा मी 2 मिनटं आधीच गॅसवर ठेवलेला होता. 2 मिनटं हाय फ्लेमवर तवा ठेवला होता. आता पुन्हा 2 मिनटं हाय फ्लेम ठेवायची आहे. त्याच्यानंतर मंद आचेवर 15 ते 20 मिनटं आपल्याला बिर्याणीला दम देऊन घ्यायचा आहे. आता 20 मिनटानंतर मी झाकण काढलेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी बिर्याणी आपली तयार झालेली आहे. आता ही बिर्याणी मी मिक्स करून घेत आहे. तर आपली ही बिर्याणी खाण्यासाठी रेडी आहे. तर तुम्हाला माझी आजची बिर्याणीची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.